नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कशामुळे वाढणार? कांद्याचे भाव कमी होणार तर कशामुळे होणार? काय आहे महत्त्वाचे कारण? सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तू चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर सुरुवात करतो आहे. अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे कांदा भाव संदर्भातील आणि महत्त्वाची अपडेट असल्याकारणाने शेवटपर्यंत नक्कीच बघावी विनंती आहे. स्क्रीन होऊ शकता, कांदा महाबँक शेतकरी हिताची नाही, शास्त्रज्ञ शेतमालाचे अभ्यासक शेतकरी नेत्यांचा दावा. बघू शकता महत्व महत्त्वाची अपडेट. शेतमालाच्या विक्री व्यवस्थेत अभ्यासक दीपक चव्हाण यांनी विकिरण प्रक्रिया आणि कांदा महाबँक प्रकल्प अव्यवहार्य आहे. कांद्याचे उत्पादन खर्च, बाजारातील दर, विकिरण प्रक्रियेचा खर्च पाहता यातून शेतकरी हित साधले जाणार नाही असे सांगितले. कांदा उत्पादक शेतकरी हित साधले जाणार नाही असे सांगितले. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा भारत दिघोळे स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी कांद्याचे दर पाडण्यासाठी महाबँक असल्याचा आरोपसुद्धा केलेला आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं महत्त्वाचं म्हणजे राज्यात आणि केंद्रात भाजपचे सरकार आहे. निर्बंध हटवून कांदा निर्यातीत तातडीने परवानगी देण्याची गरज असताना देखील हे सरकार अशा प्रकारचं काम करत आहे. तर याचा अर्थ खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं तर कांदा भाव पाडण्याचं काम या सरकारचं चालू आहे आणि स्वस्तात कसा कांदा शेतकरी सर्वसामान्यांना भेटावा यासाठी यांचं काम वारंवार चालत आहे आणि चालूच आहे. खरं तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची अपडेट आलेली आहे कांदा भाव संदर्भातील. अशा प्रकारचं जर काम चालू राहिलं तर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये फार बिकटीचं आणि फार दयनीय अवस्था शेतकरी बांधवांची होणार आहे. कारण अशा प्रकारचे कवडीमोल भाव शेतकऱ्यांना भेटतोय आणि वारंवार भेटतच चालला आहे. त्यामुळे दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावा अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा जर असेल तर नक्कीच या ठिकाणी बघितलं कांद्याला भाव भेटला पाहिजे. तुमच्यापर्यंत जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत अपडेट असल्याकारण तुमच्यापर्यंत पोहोचली. पुढे जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त कांदा शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. शेअर आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र. धन्यवाद.